नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? कसं आहे भावा बहिणींनो, आम्ही चाललो आमच्या घरच्या रानामध्ये. म्हणजे सुमित्रा कुठे गेली बा?
मी दुसऱ्याच्या रानात गेली होती आमच्याच मोहित करायच्या, तेथून आली, आता चालली घरच्या रानात.
काय करायला गेली म्हणलं?
निंदाला गेली होती सकाळी सात वाजता गेली, दोन वाजता आली.
हां
आता किती तीन साडेतीन वाजले का काका? आता चालली दुसऱ्याच्या, आता चालली मी घरच्या रानात.
वाजले असेल. म्हणजे कसं आहे भावांनो, आम्ही दोन तीन दिवसापूर्वी खात दिलं, तर खतावर काही पाणी आलंच नाही, नुसतं ऊन तपत आहे. आता बघ येते का का माहीत नाही भले. आता कालपर्यंत चांगले ढगं दिसे, पण पाणी काही आलंच नाही. तर जाऊन पाहा म्हणलं कशी आहे कपाशी. आणि मी सकाळी गेलतो गेलतो परगावी, तिथं मी मला खात आणायचं होतं. खात मी आपलं काम सॉरी सॉरी खात नाही, औषधी आणि आणायची होती, रासायनिक औषधी फवारासाठी. तर आता का खत लागलं का नाही का म्हणलं, जाऊन पाहा म्हणलं कशी आहे कपाशी, वाढली का नाही वाढली, रोग आला का का कसं काय पाहू म्हणलं. कसं आहे, खत दिल्यावर दोन तीन दिवसांना फवारणी पाहिजे, पण आता खत दिल्यावर पाणीच नाही आलं, मग कशी खताची फवारणी? म्हणून मी आता आहे ना जाऊन पाहतो म्हणलं, आणि मग पाहू म्हणलं उद्या फवारणी येते. आता मध्ये पुन्हा औषधी आणायची होती. तसेच झाले का फवारणी? आले. हे बघा जसे लोक चालले बा फवारणी करायला, फवारणी करून आले. आमच्या घरापाचेच आहे साहेब, घरापाचेच आहे आमच्या, वनीला जायते, तहसीलमध्ये जायते. चालले चालले हा
चाललो चाललो.
हा जाऊन पाहतो म्हणलं कशी आमची आपली कपाशी. हो हां, म्हणजे म्हणजे सर्दी होऊन होती, तोंडही येऊन होतं आपलं तोंड. तर दोन तीन कामं होते, तर मी गेलो परत गावी, तर आणली औषधी. आता सुमित्रा आली, आत्ता आली सुमित्रा दुसऱ्याच्या कामाहून. तर <clears throat> जाऊन म्हणलं, जाऊन पाहा म्हणलं वावरामध्ये आपण म्हणलं. म्हणून मी आता हात निघलो पाहा. आता हे सभोवताली हे बघा. आता कसं आहे भावांना, तिकून जातो म्हणलं पुन्हा वेळ लागते आपल्याला. मग हे इकून उज्जूच निघलो. उज्जू म्हणजे लोकांच्या वावरातून निघलो. हे बघा लोकांच्या वावर आहे, उज्जू लवकर पोचते वावरात.